गुड मॉर्निंग आणि सुप्रभात. गावाला थंडीमध्ये दिवसाची सुरुवात ही चुलीवरती गरम झालेल्या कडक पाण्याने होते आणि थंडीमध्ये ह्या पाण्याने जर आंघोळ केली, चुलीवरती गरम झालेल्या पाणी आंघोळ केली तर पूर्ण थंडी तुमची गायब, तुम्हाला थंडीच जाणवणार नाही. एवढं पाणी ते गरम असतं आणि ते फीलच वेगळं आहे जे मुंबई साईडला आपल्याला येत नाही. तर ठीक आहे, या गरम गरम पाण्याने आपण पण आंघोळ केलेली आहे. आंघोळ झाल्यानंतर आपण केला नाश्ता, घरचा बटाटा वडा, मज्जा आली. आणि आपण मुंबईवरून नारळाची झाडं आणली होती आणि त्या झाडांचं आपण वृक्षारोपण केलं, ते पण माझ्या बायकोच्या हस्ते. ते कशा प्रकारे करतात मालवणी पद्धतीने ती तुम्ही बघूच शकता. पद्धत माझ्यासाठी पण नवीनच होती, मी पण फर्स्ट टाईम बघितलं की अशा प्रकारे वृक्षारोपण करतात, म्हणजे नारळाचं झाड लावतात. मला एक्झॅक्टली पूर्ण पद्धत तर नाही कळाली, पण एवढं कळालं की झाड लावताना आपली पाठ ही पूर्वेला असली पाहिजे आणि चेहरा पश्चिमेला असला पाहिजे. आणि झाड अशा ठिकाणी लावायचं त्याच्या बाजूला मोठं नारळ झाड असलं पाहिजे आणि त्या नारळ झाडाची सावली या आपण जे लावतोय झाड त्याच्यावरती पडली पाहिजे. झाड लावायचं म्हणजे थोडी मेहनत तर आहेच, कारण की दोन अडीच फूट खड्डा खोदणे, झाड लावल्यावरती पूर्ण माती फावड्याने खेचून ते झाड व्यवस्थित लागलं पाहिजे, व्यवस्थित बसलं पाहिजे त्या खड्ड्यामध्ये. आणि हे काम थोडं जुन्या माणसांचं आहे, जाणकार असलेल्या माणसाचं आहे. आणि बायकोच्या काकांना सगळी माहिती असल्यामुळे आम्हाला ते खूप इझी झालं आणि काहीतरी नवीन शिकायला मिळालं.
आम्ही मुंबईवरून तीन नारळी झाडं घेऊन गेलेलो, तर एक तर लावून झालं आहे, आता हे दुसरे दोन दुसऱ्या वेगळ्या ठिकाणी आपण लावायला चाललो. बायको फुल एन्जॉय करते, तिला खूप मजा वाटते, तिला गावीच राहावंसं वाटतं, पण कामानिमित्त आपण तसं ॲडजस्ट करू शकत नाही. आता हे आपण सेकंड झाड लावायला चाललो आहे आणि तुम्ही बघू शकता हे व्हाईट व्हाईट नॉर्मली सगळ्यांनाच माहिती असेल, ही राख आहे आणि खड्ड्यावर राख टाकली जाते कारण की त्यामुळे झाडाला वाळवी लागत नाही, कीड लागत नाही. तर अशा प्रकारे गावी झाड लावलं जातं. मुंबईला काय त्या नर्सरीमधून काही गोळ्या मिळतात किंवा लिक्विड मिळतात, ते आपण झाडामध्ये टाकतो, पण गावाला ही काय जी पद्धत आहे राख टाकायची ही युनिक आहे.
आता तुम्ही इथे बघू शकता की बायको आज झाडाच्या अवतीभोवती दगड लावते. त्या दगड जी लावते, ज्या प्रकारे राऊंड सर्कलमध्ये लावले, त्याला तिकडे त्यांच्या साईडला अळी बोलतात. पण ही तात्पुरती अळी आहे, जेणेकरून यात जेव्हा पाणी आपण टाकू झाडाला, ते पाणी बाहेर वेस्ट न होता तिकडेच ते पाणी मुरावं जमिनीमध्ये आणि झाडाला पाहिजे तेवढं पाणी मिळावं. जेव्हा थोडं झाड मोठं होतं तर त्याची जागा चेंज होते आणि ते एक प्रॉपर त्यांची खूप मोठी अळी असते. ते तुम्हाला एक व्हिडिओमध्ये थोडे दिसेलच. ही बघा, ती वेगळ्या प्रकारची असते, ती कायमस्वरूपी असते. त्यात पाणी साचून राहतं आणि पाणी जमिनीत मुरतं आणि पाणी वेस्ट होत नाही आणि झाडाला पुरेसं पाणी मिळतं. इथे आपल्याला एक केळ्याचं झाड पण दिसतंय. छोटी छोटी केळी लागली आहेत, हिरवी हिरवी. अजून वेळ आहे त्याला पिकायला. हे बघा, इथे वरती मस्त नारळ लागलेत, वीस पंचवीस नारळ तरी आहेत. निघूया इथून, नाही तर एका डोक्यात पडायचं आपल्या. आता आपली तिन्ही झाडं लावून झालेली आहेत आणि थोडीशी मेहनत तर लागलीच आणि साहजिक आहे, मेहनत केल्यावर थोडीशी भूक लागते. आणि आज भूक लागायचं कारण पण थोडंसं वेगळं आहे, कारण की बेत आहे मटणाचा आणि मटण ऐकल्यावरती माझा जीव वर खाली होतो. नुकतीच तयारी सुरू झाली आहे, पण आतापासूनच माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं आहे. मटण व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि बायको आता याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करते. हा आपण बाहेरून आणलेला चिकन मसाला आहे सुहानाचा.
हा आहे घरचा मालवणी मसाला, तो तिच्या अंदाजाप्रमाणे टाकते. सहा चमच टाकला आहे, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं, जेवढं तिखट जास्त पाहिजे तसं जास्त चम्मच वाढवायचे, सात आठ चम्मच टाकायचे. आता ही आपण टाकली आहे हळद आणि हे मीठ अंदाजेप्रमाणे. आता सगळ्यांना मस्त मिक्स करून घेऊया. हे सगळं मसाले मटणाला लागले पाहिजे, मीठ लागलं पाहिजे, हळद लागलं पाहिजे. आणि मिक्स झाल्यानंतर आपण ते पंधरा वीस मिनटं, एक अर्धा तास आपण त्यांना मटणाला मॅरिनेट करायला ठेवूया. हे सगळं बघून बघूनच मला भूक लागली. बोललो तोपर्यंत आपण नारळाचं पाणी तरी पिऊ, शहाळाचं पाणी. आपण दोन शहाळे फोडले, दोन्ही जुनच होते, कवळे नव्हते, पण पाणी खूप टेस्टी होतं, खूप गोड होतं. आता ही मसाल्याची तयारी आहे, पण चुलीवरती आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, जेवण जेव्हा चुलीवरती बनलं जातं तेव्हा जेवणाची टेस्ट अजून वाढते, खूप चवदार जेवण बनतं. बायको जेव्हा जेवण बनवते ना तेव्हा ती काहीच विसरत नाही, असं कधीच होत नाही. अद्रक लसणाची पेस्ट टाकायला ती विसरली, ठीक आहे आता लावून घेऊ, थोड्या वेळाने ते पण मुरून जाईल, काय हरकत नाही. कधी कधी बायकोला ॲडजस्ट करावं लागतं, नाहीतर हे जशी कोंबड्या बाहेर टिपतात ना दाणे, तशा आपल्याला टिपावे लागतील. म्हणून बायकोला बोलायचं, यू आर ऑलवेज राईट, आणि तुझ्यासारखी दुसरी सुगरण या जगात होणे नाही.
आपला आता कांदा आणि खोबरा दोन्ही भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं आणि कांदा मिक्सरला लावून त्याचं वाटण करून घेऊया. फायनली आपलं सगळं काही रेडी झालेलं आहे आणि आपण मटण ठेवलं आहे चुलीवरती शिजायला. पण मटण शिजायला थोडासा वेळ लागतो. आता समोरच जर उभं राहिलो तर वेळ काय जाणार नाही, म्हणून विचार केला थोडंसं बाहेर जाऊया आणि बाहेर टाइमपास करूया, जेणेकरून वेळ पण निघून जाईल आणि आपलं जेवण पण रेडी होईल. वेळ तर भरपूर झाला आहे. आता घरी आतमध्ये जाऊन बघूया की जेवण रेडी झाले की नाही. फायनली जेवण रेडी झालेलं आहे. मटण सुका, घावणे, भाकरी, कांदा, लिंबू. आम्ही जेवतो आता, तुम्ही पण या जेवायला. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.